नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. हल्ली साड्यांसोबत नवनवीन डिझाईन्सच्या ब्लाऊजची खूपच fashion आहे. तसेच साडीवरील मॅचिंग ब्लाऊज न घालता डिझायनर ब्लाऊज घातल्यास ते खूपच सुंदर लुक देते. सध्या अशा प्रकारचे डिझायनर readymade blouses सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाउजेस सिंपल साडीलाही रिच लुक देतात. तसेच अशा प्रकारचे वेल्वेटचे हेवी डिझायनर वर्कचे ब्लाउजेसही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हा ब्लाऊज थ्री डी वर्कमध्ये येतो. तसेच यावर नाजूक नक्षीकाम आपल्याला बघायला मिळते. या ब्लाउजेसमध्ये खूपच मनमोहक कलर्स उपलब्ध आहेत किंवा तुम्ही कोणत्याही काठपदर साडीला खूपच ट्रेंडी आणि रिच लुक देण्यासाठी अशा प्रकारचे ब्लाउजेस नक्कीच ट्राय करू शकता. तसेच तुम्ही साडीच्या सेम रंगांची किंवा कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाउजेसही चूज करू शकता. अशा ब्लाउजेसमध्ये खूपच ऑप्शन्स उपलब्ध आहेत. नवरी मुलीही त्यांच्या लग्नांमध्ये खास प्रसंगी अशा प्रकारचे ब्लाउजेस यूज करताना दिसत आहेत. साडीवरील पारंपरिक लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे सिल्कचे ब्लाउजेसही यूज करू शकता. यामध्ये अशा प्रकारचे स्लीवलेस पॅटर्नचे ब्लाउजेसही खूपच बघायला मिळतात आणि ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे ब्लाउजेस यूज करू शकता. अशा प्रकारचे ब्लाउजेस डिझाईन्स खूपच मॉडर्न आणि लॉ रॉयल लुक देतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.